अकोला रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर चालत्या एक्सप्रेसमधून खाली उतरणे एका प्रवाशाला चांगलेच महागात पडले असते. मात्र सुदैवाने प्लॅटफॉर्मवर कार्यरत असलेल्या RPF हवालदार विनोद जटाले यांच्या तत्परतेने या प्रवाशाचे प्राण वाचले आहे. दरम्यान काल सायंकाळच्या सुमारास अकोला रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर गाडी क्रमांक 12135 पुणे नागपूर एक्सप्रेसमध्ये नातेवाईकांना सोडल्यानंतर चालत्या ट्रेनमधून खाली उतरत असताना वयोवृद्ध व्यक्तीचा ट्रेनच्या दरवाजात तोल गेला आणि खाली कोसळला. सदर व्यक्ती ट्रेन आणि प्लॅटफॉर्मच्या मधोमध खाली पडत असतानाच हवालदार विनोद यांनी तत्परता दाखवत या वयोवृद्ध व्यक्तीला बाजूला खेचले. अशा प्रकारे या व्यक्तीचे प्राण वाचले आहेत. बाळकृष्ण इंगळे असे या व्यक्तीचे नाव असून त्यांच्या अंगावर किरकोळ जखमा झाल्या आहेत. दरम्यान त्यांनी नातेवाईकांना ट्रेनमध्ये बसवून दिल्यानंतर खाली उतरत असतानाच हा संपूर्ण प्रकार घडला होता. मात्र इथेच सुदैवाने कार्यरत असलेल्या RPFच्या हवालदारामुळे आज या प्रवाशाचे प्राण वाचले आहे. त्यांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.